नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील परांडा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या परांडा विधानसभा मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम आणि वाशी या 3 तालुक्याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या परांडा विधानसभा मतदारसंघास 243 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केली असल्या कारणाने शेजारील लातूर जिल्ह्यातून औसा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघ घेऊन हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि या अलीकडेच नाव बदललं असल्या कारणाने धाराशिव लोकसभा मतदारसंघांतर्गत हा परांडा विधानसभा मतदारसंघ देखील येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे तानाजी सावंत हे विजयी झाले होते. त्यांना 1,06,674 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राहुल मोटे यांना 73,772 मते मिळाली होती. अशा प्रकारे 32,902 मताच्या मताधिक्याने तानाजी सावंत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राहुल मोटे हे विजयी झाले होते. ते पद्मसिंह पाटलाचे भाचे असल्या कारणाने देखील या मतदारसंघातून त्यांचा 2 वेळा विजय झाला. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील हे भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद कमी झाली असल्या कारणाने युतीचे शिवसेनेचे उमेदवार तानाजी सावंत यांचा या मतदारसंघातून विजय झाला. सध्या तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री आहेत.
आणि या मतदारसंघातून त्यांचा पुन्हा 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत युतीकडून त्यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. आणि 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी ही अस्तित्वात नव्हती. सर्वच पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने तरी देखील विद्यमान आमदार राहुल मोटे यांनी हा मतदारसंघ कायम 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपल्याकडे राखण्यात यश मिळालं आणि शिवसेनेचे ज्ञानेश्वर पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता. राष्ट्रीय समाज पक्ष भाजपकडून तेव्हा ही जागा राष्ट्रीय समाज पक्षाला सोडल्या कारणाने राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि तेव्हा आमदार असणारे राहुल मोटे यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहिली तर युतीकडून तानाजी सावंत यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, कारण ते शिंदेच्या शिवसेनेबरोबर असल्या कारणाने आणि विद्यमान आमदार असल्या कारणाने त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो किंवा तीन पक्षापैकी कोणत्या उमेदवाराला, कोणत्या पक्षाला ही जागा सोडली जाते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.